Chhatrapati shivaji maharaj यांचे बालपण सांगणारा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. आदि नमन, आदि नमन, आदि नमन गड किल्ल्यांना, थोर संतांना, शूर मावळ्यांना, कल्याणकारी राजांना आणि त्यांच्या पवित्र कार्याला, कल्याणकारी राजांना आणि त्यांच्या पवित्र कार्याला. आदिलशहाने पुणे बेचिराख केले. शहाजी राजे अडचणीत सापडले, शहाजी राजे अडचणीत सापडले. अशातच जिजाबाई गरोदर होत्या. धावपळ आली वाट्याला, धावपळ आली वाट्याला, प्रश्न उभा टाकीला, आठवले जिजाऊंना मुक्काम शिवनेरीला, कडे उंचीला भक्कम तटबंदीला, किला मजबूतीला, किला मजबूतीला जिरहा जे जे जे, किला मजबूतीला जिरहा जे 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 जे. 1551 फाल्गुन वद्य तृतीयेला, म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630ला, 19 फेब्रुवारी 1630ला सोनेरी क्षण आला, सोनेरी क्षण आला, दिवस उजळला, जिजाऊ पुत्र जन्मला, आनंदी आनंद झाला, शिवनेरीवर जन्मला, शिवाजी नाव बारशाला, शिवाजी नाव ठेवले बारशाला, शिवाजी नाव ठेवले बारशाला, जिरा जी जी जी, शिवाजी नाव ठेवले बारशाला, जिरा जी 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 जी. जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. संतांच्या गोष्टी अभंग सांगत, संतांच्या गोष्टी अभंग सांगत. मावळे होते खेळायला, मावळे होते खेळायला, कांदा भाकर संगतीला, हत्ती घोडे चिखल मातीने किल्ले रचिले, छंद आवडीचा, छंद आवडीचा जिरहा जी जी, छंद आवडीचा जिरहा जी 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 जी. शहाजी राजांचा शहाजीराजांचा मुलूख मुघलांनी ताब्यात घेतला. शहाजीराजांचा मुलूख मुघलांनी ताब्यात घेतला तेव्हा नाईलाज म्हणून 1636ला मुघलांशी तह केला. त्यामुळे त्यांना धडा शिकवण्याचा त्यांनी निश्चय केला आणि सुरुवात नव्या निजामशाहीला, नव्या निजामशाहीला नाईलाज तहाला, धडा शिकविला मुघलशाहीला, विश्वास आला शिवरायांना बालपणाला. कधी कर्नाटकात आणि कधी महाराष्ट्रात, कधी कर्नाटकात आणि कधी महाराष्ट्रात. आज या किल्ल्यावर, उद्या दुसऱ्या किल्ल्यावर. बालपण त्यांचे धामधुमीचे संकटाचे, बालपण त्यांचे धामधुमीचे संकटाचे, संकटाचे जिरहा जिरहा जी जी, संकटाचे जिरहा जी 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 जी. बोला chhatrapati shivaji maharaj की जय.